राजकीय वर्तुळातली बातमी. अजित पवार यांनी रात्री देवगिरीवर मंत्र्यांची बैठक घेतली असं समजतंय. बैठकीमध्ये अजित पवारांनी मुंडेंना विशेष सूचना दिलेली आहे असं कळतंय. अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे निर्णय घेताना काळजी घ्यावी असं अजितदादांनी त्यांना सांगितलेलं आहे असं समजतंय. खात्याचे निर्णय घेताना चुका होणार नाहीत याची विशेष काळजी घेण्यासंदर्भातल्या सूचना अजितदादांनी दिल्यात असं कळतंय. प्रत्येक मंत्र्यांनी आपल्या खात्याचा कार्यभार व्यवस्थित हाताळावा याबाबत अजितदादांनी सूचना दिल्यात असं समजतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, विशेषतः धनंजय मुंडेंना आता सूचना अजितदादांनी केलेल्या आहेत असं समजतंय. एकीकडे त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरतीये, दुसरीकडे आता अजितदादांनी सुद्धा त्यांना याबाबत सूचना दिल्यात.
रिद्धी, आपण जर पाहिलं तर काल रात्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी या निवासस्थानी बैठक पार पडली. यामध्ये जे मंत्री आहेत प्रत्येक खात्याचे, त्यांना त्यांचं मंत्रीपद आणि ते खातं व्यवस्थित सांभाळायच्या हाताळाव्या अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता दिलेल्या आहेत. आपण जर त्या खात्यासंबंधित निर्णय घेताना कोणतीही चूक होणार नाही याची विशेष दक्षता प्रत्येक मंत्र्यांनी घ्यावी अशा सूचना या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे यांना विशेष सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेला आहे, कारण की धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खाता आहे. ते विशेष त्यांनी कोणतेही निर्णय घेताना काळजी घ्यावी, कारण की सध्या आपण पाहिलं तर जे सरपंच होते संतोष देशमुख त्यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांचं नाव सुद्धा विरोधक सातत्याने घेत आहेत. त्यामुळे त्या खात्याचा कारभार जो आहे कोणतीही चूक न होता काळजीपूर्वक सांभाळावा, निर्णय घेताना काळजीपूर्वक घ्यावे अशा सूचना थेट आता धनंजय मुंडे यांना सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे जे जर आपण पाहिलं तर आता सरकारकडून जे आहे ते प्रत्येक मंत्र्यांना अशा सूचना देण्यात येतात. त्यामुळे आता या सरकारमध्ये मंत्रीपद सांभाळताना, खातं सांभाळताना चुका होऊ देऊ नका, विरोधकांना कोणताही पॉइंट जो आहे तो देऊ नका, जेणेकरून आणखी राजकारण जे आहे ते बिघडू शकेल, तापू शकेल. त्यामुळे आपलं खातं आणि आपलं मंत्रीपद हे व्यवस्थितरित्या सांभाळावं अशा सूचना आता देण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. रिद्धी.
जी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.